आदित्य इंजेकर जरा थांबकी इकडे लक्ष दे. आदित्य इंजेकर जरा टाळ्या करा पोरासाठी. या सातारा जिल्ह्यामध्ये सातारा शहराचा पोलीस आहे तो नोंद घ्या, पोलीस महाराष्ट्र पोलीस आहे. कुस्तीतून काय घडू शकते दाखवून दिलेलं आहे त्यांना. असा आदित्य इंजेकर विरुद्ध शुभम पवार हातवरती कर कडेगाव. निलेश वायदंडे यांचा पट्टा येतो आणि तज्ञ पंच अनेक खऱ्या अर्थानं ज्यांनी अनेक नामवंत मल्लांना दोन हात केले असे दोन हजार सहा सालचे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान आबासो कुस्तीला पंच लाभलेले आहेत. मीरा भाईंदर केसरी आहेत, जनसेवा केसरी किताबाचे मानकरी आहेत, ज्यांच्या कुस्त्या अनेक तुल्यबळ मल्लांबरोबर झाल्या. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रलाल पाटील असतील, एक्कावन्न गजेचे मानकरी असलम काजी असतील, भरत मेखाले असतील, अशा दिग्गज मल्लांबरोबर त्यांनी दोन हात केले असे बापू कुस्तीला पंच लाभलेले आहेत. आणि आगामी नियोजन राजा शिव छत्रपती मंडळाचं आहे. एप्रिल मध्ये मर्दोंगे पुरुषांचा खेळ तर घेतातच, आता बैलगाड्यांचं देखील नियोजन मंडळाचं चाललेलं आहे एप्रिल महिन्यामध्ये. निवास इंदलकर,
अण्णाचार्य साऊंड सिस्टीमचे सर्वे सर्व
गणेश निकम, अण्णाचार्य के साऊंड सिस्टमचे सर्व सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. गणेश भाऊ मनपूर्वक धन्यवाद. हलगीवादर आता थांबायचं. पूनमताई गणेश निकम नगरसेविका सातारा यांचं देखील स्वागत आहे. कुस्ती आता बघा अंतिम टप्प्यावरती आलेले आहे. एक नंबरचे पैलवान आता चला श्रीनाथ गोरे, गंगावेश तालीम कोल्हापूर, प्रथमेश पाटील, प्रथमेश पाटील बेनापूर कॉल केलेला आता चला.
हो जरा थांबा घ्या बादर. गणेश निकम अण्णा जरा हातवरती करा. अण्णा जरा कळू द्या तरी अण्णा कोण आहे. विनंती. ब्याण्णव देशामध्ये अण्णा दिसले आणि या मंडळासाठी सहकार्य असतं असे अण्णा मनपूर्वक धन्यवाद. आता कुस्तीवरती लक्ष द्या. आदित्य इंजेकर लढतो इकडे दुहेरी पटा लागणार प्रयत्न श्रीधर गोडसेचा आणि शुभम पवार कडेगाव विरुद्ध आदित्य इंजेकर महाराष्ट्र पोलीस आहे. या लाल मातीतून ज्याला माझी भाकरी त्यानं मिळवलेली आहे असा आदित्य इंजेकर पोलीस क्रीडा प्रतिनिधी सातारा. डबल महाराज बाळासाहेब पडगाम गुरुवर्य जट्टा पलवणाचा पटशिष्य येतो असा आदित्य इंजेकर या सातारा जिल्ह्याला मान अभिमान स्वाभिमान लढतोय, महाराष्ट्र पोलीस लढतोय आदित्य इंजेकर. एक नंबरचे पैलवान चला आता प्रथमेश पाटील, प्रथमेश पाटील बेनापूर फर्स्ट कॉल. श्रीनाथ गोरे गंगा तालीम. हो बेसावध राहायचं नाही, कुस्तीच आता बघायची, कुस्तीच बघायची आता. बरोबर आला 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 जरा टाळ्या करा की. श्रीनाथ गोरे उसी का नाम है श्रीनाथ गोरे, एक नंबर पोरगा, चालू सीझनचा धूमधडाका म्हणून ज्याची ओळख आहे असा श्रीनाथ गोरे आखाड्यावरती आलेला आहे. प्रथमेश पाटील बेनापूर. आता चला इकडे घोटना ठेवलेला आहे श्रीधर गोडसेना. तज्ञ पंच रुपनवर साहेब आहे तिथं. इकडं उपमहाराष्ट्र केसरी आबासूर शबास घोटना आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीधर गोडसे सातारा तालीम संघ सातारा प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झाला. धन्यवाद श्रीधर गोडसे. गेल्या वर्षी या पोरानं मैदान गाजवलं. जरा टाळ्या करा त्या श्रीधर गोडसेसाठी. कुमार महाराष्ट्र केसरी येतो कुमार आपल्या वजनी गटावर. शबास. ओ इकडे किस्सा वा वा जरा टाळ्या करा. आदित्य इंजेकर महाराष्ट्र पोलीस पोकळ.